मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्राच्या उद्योग, कृषी आणि पेयजलसाठी पाणीपुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे पुन्हा उघडण्यात आले. बुधवारी पाच नोव्हेंबर सायंकाळी साडेसहा वाजता धरणाचे अठरा दरवाजे उघडून गोदावरी नदीत एकोणीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. परतीच्या पावसाळ्यात सुद्धा धरणात सहा हजार क्युसेस पाण्याची आवक सुरूच असून दुसरीकडे अगोदरच धरण शंभर टक्के भरल्याने धरणाचे अठरा दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतल्याचे पाटबंधारे सूत्रांनी सांगितले. धरणातून केल्या जाणाऱ्या विसर्गाच्या अनुषंगाने गोदाकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावर्षी नाशिक जिल्ह्यासह मराठवाड्यात अतिवृष्टी झाल्याने जायकवाडी धरणात एक जून दोन हजार पंचवीस पासून सहा हजार पाचशे अठरा पूर्णांक नऊ हजार पंचावन्न दशलक्ष घनमीटर म्हणजे दोनशे तीस पूर्णांक एक हजार आठशे त्र्याहत्तर टी एम सी पाण्याची आवक झाल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले. याच पार्श्वभूमीतून जायकवाडी धरणाच्या एकूण दरवाजांमधून कमी अधिक प्रमाणात उघडून आतापर्यंत चार हजार सातशे सत्तेचाळीस पूर्णांक एक हजार पाचशे नऊ दशलक्ष घनमीटर म्हणजेच एकशे सदुसष्ट पूर्णांक सहा हजार दोनशे चोपन्न टी एम सी पाणी साठ्याचा गोदावरी नदीत विसर्ग करण्यात आल्याची अधिकृत माहिती मिळत आहे. दरम्यान मागच्या महिन्यात पैठण शहरासह गोदाकाठच्या अनेक गावांना महापुराचा जबरदस्त फटका बसल्याने शेतकरी, व्यापारी आणि हजारो नागरिकांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले. याबाबत शासनाकडून अद्याप नुकसान भरपाई देण्यात आली नसल्याचे एकीकडे संतापाची लाट आल्याचे चित्र निर्माण झाले असताना आता पुन्हा जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे उघडण्यात आले आहेत. ही बाब येथे नमूद करावयाची वाटते. सध्या धरण शंभर टक्के भरले आहे. धरण ओव्हरफ्लो झाले असताना परतीच्या जोरदार पावसामुळे धरणात सातत्याने पाण्याची आवक होत आहे. सध्या धरणात सहा हजार प्रतिसेकंद पाण्याची आवक सुरूच असल्याने बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता धरणाचे अठरा दरवाजे उघडून गोदावरी नदीत एकोणीस हजार प्रतिसेकंद क्युसेसचा विसर्ग सुरू करण्यात आला. धरणाची एकूण साठवणूक क्षमता एक हजार पाचशे बावीस फूट असून सध्या धरणात पाणी पातळीने धोक्याची पातळी ओलांडली असल्याचे दिसून येत आहे. धरणात फक्त नव्वद टक्के पाणीसाठीची साठवणूक करावी असे शासनाचे निर्देश असताना धरण शंभर टक्के भरल्यानंतरच जायकवाडी पाटबंधारे विभागाकडून दरवाजे उघडण्यात येतात. यामुळे पैठण शहराला महापुराचा धोका पत्करावा लागतो, हे येथे नमूद करणे गरजेचे वाटते.
बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी धरणात एक हजार पाचशे बावीस फूट पाणी पातळीची नोंद करण्यात आली. धरणात एकूण पाणीसाठा दोन हजार नऊशे नऊ पूर्णांक एक्केचाळीस दशलक्ष घनमीटर असून पैकी जिवंत पाणीसाठा दोन हजार एकशे सत्तर पूर्णांक नऊशे पस्तीस दशलक्ष घनमीटर इतका असल्याची नोंद करण्यात आली. दरम्यान धरणाच्या पाणलोट क्षेत्रात एक हजार दहा मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आल्याचे सांगण्यात आले. बुधवारी सायंकाळी धरणातून केल्या जाणाऱ्या विसर्गाच्या अनुषंगाने गोदाकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. धरणाच्या स्थितीवर धरण अभियंता मंगेश शेलार, यांत्रिकी सहाय्यक गणेश खराडकर लक्ष ठेवून आहेत. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.